पण बंधूंनो, एक चुकीचे बटन पुढचे 5 वर्ष भंडारा शहराला सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. या भंडारा शहराला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. एक चुकीचे बटन, एक चुकीचे बटन तुमसरला, एक चुकीचे बटन साकोलीला, पवनीला. आणि त्यामुळे नेत्यांनी विचार करायचा आहे. आवेशामध्ये तिकीट न भेटल्याच्या रागामध्ये आपण त्या ठिकाणी जो खडा तमाशा उभा करतो. पण एक चुकीचं मत मी केलेली एक बंडखोरी हे पक्षाला किती नुकसान करेल, येणाऱ्या विकासाला किती नुकसान करेल. पक्ष एवढा मोठा झाला की 51% मतं मिळाले, 1.5 कोटी सदस्य संख्या पक्षाची आहे. एक नगरपालिकेने कमी जास्त होणार नाही. पण देवेंद्र फडणवीस सरकारचा, मोदी सरकारच्या योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पक्षाची इज्जत पडायला लागली असताना एक जरी कार्यकर्ते बदमाशी केली, पंकज परणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या. ना परणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी याची पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हेलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होत आम्हाला माहित नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय, पहिला निर्णय काय आजचा तरी सांगा ना. भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची? तुम्ही 51% लढाई लढा. मी पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी भंडारा, साकोली, तुमसर, पवनी करता.